तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये एक लव अँगल हा मित्रांनो एक फीलिंग एका दुसऱ्याचा अंगामध्ये मधात जे पण आहे ना ते इथं दर्द होतच नजर येणार आहे. कारण की घरामध्ये बीबी सीझन 6मध्ये पहिली आपल्याला लव्ह स्टोरी बघायला लवकरच भेटेल. कारण की जे प्रोमो प्रदर्शित झाला त्याच्यामध्ये मित्रांनो अनुश्रीला इथं रुचिता असं म्हणते की मला ना विशालनं खूप अटॅचमेंट झालेली आहे. कारण की त्यांना असं म्हणू लागली मित्रांनो रुचिता की घरामध्ये सगळे जग त्याच्या अपोजिट जेव्हा होतात ना, तेव्हा फक्त विशाल त्यांच्या संग थांबते, त्यांच्या संग हात थांबते आणि मित्रांनो त्याला सपोर्ट करते, केअरनेस करते, त्याचे डोळे पुसते आणि यांची जी काही वाईब आहे ना खूप छान जमत आहे. तर मित्रांनो इथं अनुश्री पण त्यांची फीलिंग समजते. अनुश्री असं म्हणाली, तू रड नको, जे काही तुझ्या मनात आहे ते त्याला सांगून टाक. तर मित्रांनो लवकरच आपल्याला कुठे ना कुठे विशाल आणि रुचितामध्ये एक लव्ह अँगल घरामध्ये बघायला भेटेल. आणि मित्रांनो आता तर इथं रुचिताने कन्फर्म करून टाकले की त्याला अटॅचमेंट व्हालेली आहे.